नमस्कार शेतकरी मित्रांनो, आले हळद पिकाची सध्या आपली जी काही तयारी चालू आहे, मग त्यामध्ये कोणी लँड प्रिपरेशन करतोय, कोणी एका बाजूला शेणखत कुजवतोय, कोणी बेसल डोसची तयारी करतोय. तर हा व्हिडिओ बेसल डोससाठी इन जनरल रिकमेंडेशनसाठी मी बनवत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या पिकामध्ये आपण NPK चा जो रेशो आहे तो जे काही गुणोत्तर असतं ते NPK हे आपण तीस वीस वीस असं शक्यतो ठेवलं पाहिजे. मग यामध्ये basal dose मध्ये सुरुवातीला फॉस्फरसचं जे वीस आहे ते संपूर्णपणे आपल्याला वापरून घ्यायचं आहे आणि पोटॅश मधलं दहा आपल्याला वापरायचं आहे. त्यानंतर साठ दिवसांनी आपल्याला एन चं जे तीस आहे त्यातलं पंधरा वापरायचं आहे आणि एकशे विसाव्या दिवसानंतर पुढे आपल्याला एन उरलेलं पंधरा आणि उरलेलं दहा आपल्याला पोटॅश वापरायचं आहे. असं आपल्याला बेसल डोसची तयारी करायची आहे. तर सुरुवातीला आपण जेव्हा हे एस एस पी किंवा जे काही आपण डीएपी जे काही आपण वापरणार आहोत फॉस्फरससाठी आणि पोटॅशसाठी एमओपी वापरणार आहोत, त्यामध्ये आपल्याला दाणेदार रिजेंटचा देखील वापर करायचा आहे. त्यानंतर पाचशे ते सातशे किलो कमीत कमी आपल्याला निंबोळीचा वापर करायचा आहे. आणि सगळ्यात महत्वाचं आपल्याला मायक्रोन्युट्रिएंटसाठी सल्फेट किंवा इतर खतांऐवजी आपल्याला प्राईम फोर्टी फायचा वापर करायचा आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की हे सीएमसी पद्धतीने बनवलेलं असलेलं यातील जिलेटिंग एजंट जे असतात तर पुढील तीस ते पंचेचाळीस दिवसापर्यंत या प्रोडक्टमध्ये न्यूट्रिएंट्स तर अवेलेबल करून देतातच, पण बेडमध्ये किंवा ड्रीपद्वारे दिलेली खतं जी काही पिकाला उपलब्ध झाली नाही त्याचं देखील चिलेशन करून पिकाला उपलब्ध करून देण्यासाठी तिथपर्यंत पोहोचवून देतात. तसेच या प्रोडक्टमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात झिंक असल्यामुळे झिंक आपल्याला basal dose साठी वापरणं आले पिकामध्ये खूप महत्वाचं आहे, कारण की आले पिकामध्ये सतत काही ना काही अडचणी येत असतात, कारण की पावसाच्या वेळेस लागवड असते आणि जे काही आपलं कंदकूर, सड, मर, करपा, निमॅटोड या अडचणी येत असतात. पण आता पिकाला वेळीच त्याची समज निर्माण झाली पिकामध्ये तर पीक त्यानुसार प्रतिकार क्षमता तयार करतं किंवा ऍक्शन करतं. यासाठी पिकामध्ये उपलब्ध स्वरूपात झिंक असणं गरजेचं असतं. झिंकमुळे प्लांटमध्ये पीडीएम ऍक्टिव्हेट होतं, म्हणजे प्लांट डिफेन्स मेकॅनिझम. यासाठी आपल्याला prime forty five जर आपण सुरुवातीपासूनच त्याचा वापर केला आणि दर तीस ते पंचेचाळीस दिवसात एकदा दोन किलो आपण ड्रिपद्वारे सोडलं तर आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. आणि इतर उत्पादनांपेक्षा वेगळं हे का बरं आहे, कारण की ड्रीप आणि basal dose दोन्ही पद्धतीने आपण याचा वापर करू शकतो. म्हणजे हे basal dose साठी देखील वापरता येतं आणि हे शंभर टक्के विद्राव्य असल्यामुळे ड्रीपद्वारे देखील वापरता येतं. तर आपल्या पिकामध्ये आपल्याला त्याचा वापर कसा, कधी, काय करायचा आहे आणि आपल्या पिकानुसार आपण त्याच्या शेड्यूलमध्ये कसं सेट करू शकतो याच्या सविस्तर माहितीसाठी तुम्ही आम्हाला संपर्क करा. धन्यवाद.